शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती केली पाहिजे व कधी केली पाहिजे याबद्दल जर पुरेपूर माहिती असेल तर 100% आपण चांगल्या औषधींचा वापर करून मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळी नियंत्रण करू शकतो, त्याचबरोबर जास्तीत जास्त फुलधारणा देखील करू शकतो. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती करावी त्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान म्हणजे साधारण 5 ते 10% फुल अवस्था सुरू झाल्यानंतर करणं अत्यावश्यक आहे. कारण फुल अवस्था सुरू झाल्यानंतर काही अन्नद्रव्याची आवश्यकता पडते. त्याचबरोबर या अवस्थेमध्ये वातावरण ढगाळ असेल तर अळ्यांचा प्रादुर्भाव होऊन फुलगळ देखील पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, यामध्ये दुसरी फवारणी करत असताना आपल्याला एक चांगल्या दर्जेचं अळीनाशक घेणं गरजेचं आहे. शक्यतो जे गॅस पॉयझन आहेत ते गॅस पॉयझन तुम्ही वापरू नका. अळीनाशक घेत असताना तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट 12 ते 15 ग्राम प्रतिपंपसाठी घेऊ शकता किंवा ॲम्प्लिगो तुम्ही 10 मिली प्रतिपंपसाठी घेऊ शकता किंवा इव्हिसेंट 3 ते 4 ग्राम प्रतिपंपसाठी घेऊ शकता. त्याचबरोबर फुलावस्थेत मित्रांनो स्फुरद आणि पलाची खूप आवश्यकता असते. त्यामुळे मार्केटमध्ये एक विद्राव्य खत आहे 05234. या 05234चा देखील वापर 100 ग्राम प्रतिपंपसाठी करायचा आहे. याचबरोबर फुलगळ होऊ नये, प्रत्येक फुलांचं रूपांतर शेंगामध्ये व्हावे त्यासाठी जे 20% बोरॉन आहे ते देखील आपल्याला 20 ग्राम प्रति 20 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर फुलावस्थेत वातावरण ढगाळ असेल तर अशा परिस्थितीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होऊन मोठ्या प्रमाणात फुलगळ पाहायला मिळू शकते. त्यामुळे आपल्याला एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक देखील घ्यायचं आहे. जर सोयाबीनची वाढ जास्त असेल तर तुम्ही टिल्ट घेऊ शकता किंवा कमी खर्चामध्ये जे कार्बेन्डाझिम प्लस मॅन्कोजेब घटक असलेलं UPL कंपनीचं साप आहे ते घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये 22 टीन किंवा रोको यासारखे बुरशीनाशक आहेत, कोणतंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दुसरी फवारणी केली तर नक्कीच आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलधारणा ही चांगली होणार आहे आणि प्रत्येक फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होऊन उत्पादनही चांगलं मिळणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.